शिंगाडे माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना वह्या वाटप प्राध्यापक दुर्गाडे सर यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी झालेल्या कार्यक्रमात प्राध्यापक दुर्गाडे सर बोलत होते. यावेळी शिवव्याख्याते शुभम खेडेकर यांचेही शिवव्याख्यान झाले. पुणे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सी एस आर फंडातून गंगाराम शिंगाडे माध्यमिक विद्यालयाच्या तिसऱ्या मजल्याच्या बांधकामासाठी पन्नास हजार रुपये देण्यात आले. यावेळी गुरोळी गावचे सरपंच, उपसरपंच तसेच दोन्ही शाळा समितींचे अध्यक्ष, सदस्य व गावातील ग्रामस्थ, नामदेव गंगाराम शिंगाडे माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांचे मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग उपस्थित होते.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
भरघोस उपस्थिती विद्यार्थ्यांची इथं दिसते.
हॉल संध्याकाळी
मी सगळ्या विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम स्वागत करतो. सगळ्यांनी विद्यार्थी आपल्यासाठीच एकदा टाळ्या वाजवायच्या जोरात.
पलीकडच्या बाजूला आहे ना, पलीकडच्या बाजूला आहे. दक्ष दक्षता मंदिर, दक्षता मंदिर,
खरं तर पहिला दिवस हा साफसफाईचा दिवस असतो, अशी एक कन्सेप्ट आपल्या डोक्यात असते आणि मग पहिल्या दिवशी आपण जायचं नाही आणि मग आपण निवांत शाळा एकदम सगळी स्वच्छ साफसुथरं झाल्यावर नंतर निवांत जाऊ अशी कन्सेप्ट.
हा त्या शेजारी, हा दक्षता मंदिर.
पण आज ही उपस्थिती बघून शाळेबद्दल असणारी विद्यार्थ्यांची आपुलकी लक्षात येते. त्यांचं सगळ्यांचं स्वागत. खरं तर आज हा कार्यक्रम घेत असताना संतोष काका आणि सचिन याने मला सांगितल्यावर कार्यक्रमाला आपल्याला अध्यक्ष उपस्थिती कोण लाभू शकते यासाठी विचारणा झाली. तर आमचे मार्गदर्शक माऊली मेमाने यांनी दोन मिनिटांपूर्वीच आपल्याला सांगितले की सन्माननीय दिगंबरजी दुर्गाडे सरांचं शैक्षणिक योगदान तसंच त्यांचं आत्ता ज्या पदावर ते कार्यरत आहेत तिथलं योगदान हे पाहता या इतक्या चांगल्या कार्यक्रमाला अध्यक्ष उपस्थिती त्यांच्यापेक्षा चांगली असू शकत नाही असा आमच्या डोक्यात विचार आला आणि कुठला पक्षीय विषय डोक्यात न घेता प्रथम फोन त्यांना केला. त्यांनी तो फोन लगेच उचलला आणि इतक्या छोट्या खाणी कार्यक्रमाला लगेच त्यांनी मी माझी उपस्थिती देतो. त्यांच्या एवढ्या बिझी शेड्यूलमधनं त्यांनी तो वेळ दिल्याबद्दल मी आपल्या शाळेकडनं, संपूर्ण ग्रामस्थांकडनं आणि ग्रामपंचायत गुरोळीकडनं त्यांचे मी आभार व्यक्त करतो सर. तर सांगा. आणि त्यांच्याबरोबर जे दोन सहकारी आलेले आहेत त्या दोघांचं देखील मी स्वागत करतो. खरं तर हा कार्यक्रम सर तुम्हाला आवर्जून सांगायचा विषय असा की गडवाट ही एक संस्था, आमचा याच्याशी कॉन्टॅक्ट सचिन हिरामन खेडेकर, आमच्याच गावातील हिरामन काकांचे सुपुत्र, त्यांच्या माध्यमातून आला. तर छत्रपती शिवाजी महाराज हे डोक्यावर घेऊन मिरवायचा विषय नाहीये, तर ते डोक्यात घेऊन काम करायचा विषय हे आम्हाला खरं तर गडवाटच्या माध्यमातून कळलं. गडवाटचे अनेक उपक्रम गेली बारा वर्ष, आमचा संपर्क येऊन याला सात आठ वर्ष झाली. बरेचसे कार्यक्रम ज्या खेडोपाडी गावात कोण पोहोचू शकत नाही त्या गावात ही गडवाट संस्था पोहोचते आणि गाड्यांचे सायलेन्सर काढून गाड्यांना मोठे मोठे झेंडे लावून शिवजयंती अशी साजरी करायची नसते, तर शिवजयंती ही शेतकऱ्याच्या काडीलाही हात लावू नका, देठालाही भाजीच्या देठालाही हात लावू नका असं सांगणारे छत्रपती शिवाजी महाराज. आणि मग त्यांची ती शिवजयंती त्याच पद्धतीनं साजरी झाली पाहिजे हा या गडवाटचा विचार. जर तुम्ही फेसबुकवर यांचं पेज पाहिलं सर तर अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं कार्य आहे आणि मी यांच्या कार्याला खरं तर शुभेच्छा देतो. शुभेच्छा नाही तर आम्ही तुमच्यात सामील आहोत. ज्या ज्यावेळी आमची गरज पडेल त्यावेळी आम्ही शिवशक्ती सामाजिक सेवा ट्रस्टच्या माध्यमातून तुमच्या सोबत आहो अशी ग्वाही देतो. या गुरोळी गावचे ग्रामस्थ देखील तुमच्या सोबत असतील अशी देखील मी ग्वाही देतो. शिवशक्ती सामाजिक सेवा ट्रस्ट ही गावातच काम करणारी एक संस्था सर, इथल्याच तरुणांनी मिळून ही संस्था सुरू केली आणि या संस्थेच्या माध्यमातून देखील गावासाठी आपण काय देऊ शकतो, निसर्गासाठी आपण काय देऊ शकतो अशी एक भावना त्या पाठीमाग असून आतापर्यंत जवळजवळ दोनशे ते अडीचशे झाडांचं आपण रोपण केलंय, त्यांचं संगोपन केलंय. अतिशय चांगलं काम करणारी ही संस्था, मला या गोष्टीचा अभिमान आहे की मी सुद्धा या गोष्टी या संस्थेचा एक छोटासा घटक आहे आणि अतिशय चांगलं असं कार्य सुरू आहे. आज विद्यार्थ्यांना आपण काय देऊ शकतो तर गडवाटने या दीड हजार, मला वाटतं बरोबर ना, दीड हजार वह्यांचं वाटप आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. शाळेंचं देखील पुस्तकांचं वाटप आहे. मी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो की आज जी समोर बसलेली मंडळी ही फक्त शिक्षणातून घडलेली आहे. माऊली मेमानेंनी सांगितलं की ही व्यक्ती सामान्य कुटुंबातून वर येऊन आज या पदावर काम करते. पीडीसीचे अध्यक्षपद ही सोपी गोष्ट नाहीये आणि हे घडलं कशातून तर फक्त शिक्षणातून. हे टॅलेंट असल्यामुळे, कुठलं राजकीय पाठबळ असल्यामुळे त्यांना त्या पदावर बसवलेलं नाहीये, तर केवळ आणि केवळ त्यांच्यात असणारं टॅलेंट त्या पदावर त्यांना बसवलेलं आहे. आपल्या समोर आपले प्रशांत साहेब देखील उदाहरण आहेत.
म्हणजे ट्रेकला जाणारे मित्र फेसबुकच्या माध्यमातून एकत्र आले आणि गडवाट प्रवास सह्याद्रीचा ही संस्था चालू केली. संस्था चालू केल्यानंतर बरेचसे ग्रुप्स आहेत आज पुण्यात किंवा मुंबईमध्ये की जे ट्रेकिंगला घेऊन जातात, अमाप फी चार्ज करतात लोकांना आणि भरपूर पैसा कमवतात. पण गडवाटचा उद्देश हा की गावातल्या लोकांची म्हणजे जो किल्ला आहे त्याच्या पायथ्याच्या लोकांचा फायदा होईल आणि जी लोकांना इच्छा आहे गड फिरायची, गड कसा बघायचा, शास्त्रशुद्ध पद्धतीने गड कसा बघायचा, तर ह्याची माहिती मिळेल. त्याच्यातून माफक दरातून आपण ट्रेकिंग करतो वेगवेगळ्या भागात. आणि त्याच्याबरोबर बरेचसे सामाजिक उपक्रम की शिवजयंतीचा हा उपक्रम आम्ही कुठली म्हणजे डीजे ह्या गोष्टी न करता दरवर्षी म्हणजे जो आमचा गड भटकंतीतून जो काही पैसा जमा होतो किंवा आमचे जे सदस्य आहेत ते शिवजयंतीसाठी जे पैसे देतात त्याच्यातून आपण वेगवेगळ्या शाळेतून हे कार्यक्रम करतो. जसं आपण पुरंदर तालुक्याचा जर विचार केला तर मांढर सारख्या गावामध्ये आपण ग्रंथदिंडी आणि त्या शाळेला लागणारा मायक्रोस्कोप हा देऊन तिथं शिवजयंती साजरी केली होती. त्याच्यानंतर खातवे बुद्रुक जे नसरापूरच्या जवळ आहे राजगडच्या पायथ्याला, तिथे आपण एक कम्प्युटर, त्या शाळेला कम्प्युटरची गरज होती. त्या वर्षी आपल्या शिवजयंतीचा जी थीम होती ती होती की विज्ञानवर्धक शिवजयंती, म्हणजे कम्प्युटर त्या शाळेला देऊन आपण शिवजयंती साजरी केली होती. त्याच्यानंतर वीरमध्ये अस्तित्व प्रतिष्ठानची एक शाळा आहे, म्हणजे जी सिंगल पॅरेंट्स म्हणजे ज्यांना एकच आई किंवा वडील आहेत अशा यांच्यासाठी तिथे संतोष वाघ म्हणून आमचे एक मित्र आहेत, गेले ते कोरोनामध्ये, ते चालवतात ते अस्तित्व प्रतिष्ठान शाळा. तिथं तर आपण स्मार्ट टीव्ही देऊन हे चालू केलं होतं. या वर्षी आपली थीम होती दुर्ग संस्था संस्कारवर्धक शिवजयंती, म्हणजे याच्यात आपण काही शाळांना जवळच्या किल्ल्यावर भेटी देऊन त्या किल्ल्याविषयी माहिती ही संस्थेने ही केली होती, प्रोव्हाइड केली होती. याच्यात आपण मावळ तालुक्यातली एक शाळा आणि गुरोळीतली काही मुलं हे आपण मल्हारगडला घेऊन गेलो होतो. यावर्षी साडेतीनशेवा राज्याभिषेक दिन आहे, या निमित्ताने आपण गडवाटतर्फे ह्या वह्या हे करतोय. ह्या फक्त वह्या नाहीयेत, याच्यावरती किल्ल्याचे फोटो आहेत आणि पाठीमागं त्या किल्ल्याची पूर्ण माहिती आहे. हा उद्देश हाच आहे की लोकांना म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की आजकाल रील्स, पिक्चर ह्याच्यातून आपल्याला शिवाजी महाराज कळतात, पण ते खरे कळत नाहीत. ते प्रत्येक जण डायरेक्टर आपल्या सोयीने शिवाजी महाराज आपल्याला दाखवत असतो. जर महाराज तुम्हाला खरे हे करायचे असतील तर तुम्हाला अभ्यास करावा लागेल, वाचन करावं लागेल, किल्ले फिरावे लागतील. आम्ही सगळे वेगवेगळ्या खेड्यापाड्यातून आलेले. मी स्वतः वीरचा आहे, वीर माझं गाव आहे आणि माझं शिक्षण वीर आणि सासवडला झालेलं आहे.
आणि शुभमचे या ठिकाणी खरं तर व्याख्यान झालं, त्यालाही वेळ कमी मिळाला. अतिशय चांगल्या पद्धतीनं, उत्तम पद्धतीनं त्याने छत्रपती शिवाजी महाराज आपणा सर्वांच्या समोर त्याने उभं केलं.
अत्यंत कमी वयामध्ये उत्तम अभ्यास करून लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम शुभम त्या ठिकाणी करतोय. तो आपल्या शाळेचा माजी विद्यार्थी आहे, आपल्या तालुक्यातला तो आहे, याचा आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी अभिमान वाटतो. असंच मुलांनी खरं तर आदर्श पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. खरं तर शुभम, तुला मी धन्यवाद देतो. महाराष्ट्रभर फिर, जास्तीत जास्त आणखी अभ्यास त्या ठिकाणी कर, उत्तम पद्धतीनं तू सांगतोय, ही डिलिव्हरी सगळ्याच ठिकाणी करत देण्याचा तू प्रयत्न कर. मी शुभमचाही आभार मानतो, त्याला वेळ कमी मिळाला पण ठीक आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यानं मांडलं. आम्ही सगळेजण शांतपणाने त्याचं ऐकत होतो, आनंद वाटत होता मनामध्ये. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि मी जिल्हा परिषद सदस्य होतो, जालिंदर भाऊ जिल्हा परिषदेला अध्यक्ष होते आणि हिरामन काका खेडेकर मला वाटतं सरपंच होते. त्यावेळेस गुरुजींच्या बदलीच्या संदर्भात पहिल्यांदा आम्ही इथं त्यावेळेस नाही का, बरोबर ना, बरंचसं ते तर ते खेडेकर गुरुजी त्यावेळेपासून करत आपल्या सगळ्यांच्या समोर आदर्श आहे, आपल्या गावचं भूषण आहे. शेतीमध्ये, समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये, शिक्षणामध्ये अतिशय संयमी उत्तम पद्धतीने काम करणारे आपल्या सर्वांचे माझे मार्गदर्शक राम खेडेकर गुरुजी, चंद्रकांत आप्पा खेडेकर, आपल्या गावचे सरपंच रेणुकाताई खेडेकर, ज्यांनी आता गडकोटाबद्दल मार्गदर्शन केलं ते डॉक्टर सतीशराव कोरपड, विलासशेठ जगताप, माझे मित्र, एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव पासून माऊलींच्या बरोबर खरं तर मी काम करतोय. ज्यावेळेस जेजुरी कॉलेजला मी याच संस्थेमध्ये मी जेजुरी कॉलेजवर प्राध्यापक म्हणून तीन साडेतीन वर्ष खरं तर जेजुरी कॉलेजमध्ये काम केलेलं होतं. ते माऊली खेडेकर, हिरामनजी खेडेकर, माजी सरपंच संपत बापू खेडेकर, चांदगुडे सर मुख्याध्यापक. हे खरं चांदगुडे सर हे आम्ही सगळे एका संस्थेतच पूर्वी काम करायचो. म्हणजे आता अरुण यादव सर असतील, आमले सर असतील किंवा प्रदीप सर या ठिकाणी उपस्थित आहेत ते असतील, सगळे शिक्षक आम्ही पूर्वी त्या संस्थेमध्ये ब्याण्णव ते पंच्याण्णव काम कर, काही जण नंतर लागले खरं तर. त्यानंतर संपत भाऊ खेडेकर, बाळासाहेब कोणते केंद्र प्रमुख या ठिकाणी आले, त्यांच्याबरोबर जगताप सरही आलेत, भरत काका खेडेकर, लक्ष्मण बापू शिंगाडे, उत्तम बापू खेडेकर, अनंत अनंत खेडेकर, मोहिनीताई खेडेकर, माजी सरपंच प्रवीण खेडेकर, राजू खेडेकर, शुभम खेडेकर, ज्यांनी खरं या कार्यक्रमाला बोलवलं, ज्यांनी नियोजन केलं ते जीवन खेडेकर ग्रामपंचायत सदस्य, तोही अत्यंत चांगलं बोलला. जीवन सुद्धा अतिशय कमी वेळामध्ये उत्तम पद्धतीने जीवनही मार्गदर्शन केलं. संतोष खेडेकर, सचिन खेडेकर, लक्ष्मणराव असतील, निखिल असतील, अमर शिंगाडे सर, ज्ञानदेवजी खेडेकर सर असतील, संजू खताळ, मधुशेठ खेडेकर, सुहास खेडेकर, दानशूर व्यक्तिमत्व आपल्या गावातलं खरं तर शाळेला जागाही घेऊन दिली, शाळेलाही मदत त्या ठिकाणी करतायत ते भाऊसाहेब शिंगाडे सर. आणि आपल्या गावचे अधिकारी प्रशांत खेडेकर, सचिन खेडेकर, सगळेच सगळेच बाकीचे आपल्या शिवशक्ती ट्रस्टमध्ये काम करणारे सगळेजण, गडकोट संस्थेचे उपस्थित असणारे सर्वजण, शाळेचे सर्व शिक्षक, बाकीचे नॉन टीचिंग स्टाफ, सर्व विद्यार्थी आणि ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, काहींचं नाव बी कदाचित माझ्याकडून घ्यायचं राहिलं असेल, ज्यांनी सूत्रसंचालन केलं ते सचिन घोलप सर, ते माझे विद्यार्थीच आहेत. जेजुरी कॉलेजला असताना सचिन खरं तर त्या ठिकाणी माझा विद्यार्थी त्या ठिकाणी होता. वराड निघाले लंडनला, त्यावेळेस एक पात्री प्रयोग सचिन करायचा. आता जरा शिक्षक विक्षक झाला, जरा सचिन मोठा झाला आता, परंतु त्यावेळेस सचिन खरं तर विद्या, आम्ही तर माझं लग्न व्हायच्या आधीच प्राध्यापक होतो. मी लवकर एम एडला अपियर होतो, आदर्श कॉलेजला पुण्यात शिकत होतो आणि इकडे जेजुरी कॉलेजवर एज्युकेशनचा माणूसच मिळत नव्हता आणि एम एड झाल्याशिवाय प्राध्यापक होता येत नव्हतं. त्यामुळे मी एम एड अपियर असतानाच मला सांगितलं की तुम्ही या शिकवायला. त्यावेळेस सुभाष तळेकर काहीतरी त्यावेळेस प्रभारी प्राचार्य म्हणून त्या ठिकाणी काम करत होते आणि कुणीच मिळत नव्हतं, एज्युके एम एड झालेली मुलंच नसायची त्यावेळेस. आणि मग मी एम एड करत होतो, अपियर होतो. मी म्हटलं मी अपियर आहे, माझं पूर्ण नाही झालं, या म्हणजे शिकवा तसंच. आणि मग मी शिकवायला सुरुवात केली. त्यामुळं कॉलेजला शिक शिकणारी मुलं आणि मी, ते राहुल मंगवानी वगैरे होते, त्यांचं तर वय माझ्यापेक्षा जास्त होतं. काही काही जण नंतर बी ए केलं आणि पुन्हा काय ऍडमिशन दुसऱ्या विषयाला घेतणारे असेही जेजुरी कॉलेजला होते. खरं तर तो आनंद होता, पगार कमी असायचा एक हजार रुपये, पण खुश असायचं, समाधानी असायचं त्यावेळेस सुद्धा त्या जेजुरीच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे आता इथं बसलेत आमले सर वगैरे बसलेत, अरुण सर बसलेत, सगळ्यांना माहिती आहे. आम्ही शिक्षक म्हणून काम करत असताना बेंच उचलायचं काम आमच्याकडं, झाडून घ्यायचं काम आमच्याकडं, त्यानंतर बॅनर लावायचं काम आमच्याकडं, जेजुरी कॉलेजचा बोर्ड लावायचं होतं जेजुरीमध्ये स्टँडवरती, तिथं जाऊन खड्डे खोदायचं काम आमच्याकडं, लावायचं काम आमच्याकडं, नवीन बेंच आले तर ते उतरवायचं काम आमच्याकडं, टाईप टाईपरायटर नव्हता, पेनने लिहिण्याचं कामही माझ्याकडेच असायचं. अजूनही जेजुरी कॉलेजचं रेकॉर्ड पाहिलं तर माझ्या मी लिहिलेलंच बरंच रेकॉर्ड त्या ठिकाणी जुन्या काळात असं. नंतर कम्प्युटर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, टाईपरायटर सुद्धा नव्हता. तर या सगळ्या सगळ्यांच्या त्या आठवणी त्या ठिकाणी आल्या. मी आपण सगळ्यांना सुरुवातीला धन्यवाद देतो की गडकोट संस्थेलाही मी धन्यवाद देतो आणि इथलं जे आपलं प्रतिष्ठान आहे त्याच्यामध्ये शिवशक्ती ट्रस्ट यांनाही मी धन्यवाद देतो की मुलांसाठी शाळेचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतला, मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटपही आपण त्या ठिकाणी केलं. पन्नास हजार रुपयाचा चेक गुरुजींनी सांगितलं होतं शाळेला मदत झाली पाहिजे, पन्नास हजार रुपयाचा चेक दिलाय. मी आता त्या ठिकाणी परत चांदगुडे सरांना सांगतो आणि गुरुजींनाही सांगतो की परत तुम्ही प्रस्ताव द्या, परत पन्नास हजार रुपये पुढच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी मला देता येईल. जास्त दिलं असतं पण ते आम्ही पन्नासची मर्यादा ठेवली ना, त्यामुळे पन्नास. आम्ही तर सी एस आर फंडातून नफ्यातून एक टक्का जो द्यायचा असतो सी एस आर फंड. आता आपणही प्राध्यापक हे शिक्षण क्षेत्रात काम करतो. मी संचालकांना सांगितलं जे काय आपण नफा होईल तर नफ्याच्या एक टक्का सी एस आर देतो, साधारणपणे पाऊण कोटीपर्यंत आम्हाला देता येतं संपूर्ण जिल्ह्यामध्ये. तर ते देत असताना फक्त शाळांनाच आपण देऊ असं आम्ही आपलं ठरवून घेतलं. म्हणलं शिक्षकाचा तेवढा तरी फायदा होईल. आता इथं कोणीतरी सांगितलं मुलं इथले शिकलेत, शिक्षक झालेत, अधिकारी झालेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत. मी त्यावेळेस गुरुजी तिथं इथं शिक्षकही बरेच आहेत. मी प्रशिक्षक त्यात चेअरमन झाल्याच्या नंतर दादांनाही सांगितलं, संचालकांनाही सांगितलं, आपण आपल्या शेतकऱ्यांची मुलं जर परदेशामध्ये शिक्षण घ्या, तुम्हाला विद्यार्थ्यांना सांगतो, जर तुम्हाला कोणाला परदेशामध्ये शिक्षण घ्यायचं असेल, देशामध्ये शिक्षण घ्यायचं असेल, काही बाकी तारण नसेल, शेती जरी तारण असेल तरी देशातली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक एकमेव बँक आहे. आपल्या शेतकऱ्यांच्या मुलाला परदेशामध्ये देशामध्ये शिक्षण घ्यायचं असेल तर चाळीस लाख रुपयापर्यंत आपण कर्ज देतो. ते कर्ज किती टक्क्याने माहितीये? सहा टक्क्याने. दहा टक्क्यानं कर्ज दिलं जातं आणि वेळेत कर्ज परतफेड केली तर चार टक्के त्या ठिकाणी सबसिडी दिली जाते. म्हणजे सहा टक्क्यानं शैक्षणिक.
कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसे असे. आणि याच्याही पलीकडे जाऊन जे रामदास स्वामींचं वाक्य मला भावतं, सकल सुखांचा केला त्याग, सकल सुखांचा केला त्याग म्हणून अवतरला आजचा हा योग. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सकल सुखांचा त्याग केला नसता तर आजचा योग या ठिकाणी अवतरला नसता. हे खऱ्या अर्थानं सार्थकी आहे. मग छत्रपती शिवरायांच्या अगोदर आपण पाहिलं, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, हिंदुस्थानच्या मातीमध्ये खऱ्या अर्थानं ज्या खिंडीमधून अनेक आक्रमणं झाली, ते आक्रमण थोपवण्याचं काम अनेक राजांनी केलं. अनेक हिंदू राजा त्या काळामध्ये होते. चाणक्यांचं साम्राज्य होतं, गुप्त साम्राज्य होतं, मौर्य साम्राज्य होते. असे अनेक साम्राज्य हिंदुस्थानच्या मातीवरती राज्य करत असताना साडेतीनशे वर्ष सगळ्यांनी राज्य केलं, परंतु साडेतीनशे वर्षाचा अंधकार ज्या राजांनी या महाराष्ट्राच्या मातीमधून बाजूला केला नव्हे तर हिंदुस्थानच्या मातीला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य काय असतं, सार्वभौम काय असतो, समता काय असते, आदर काय असतो, बंधुता काय असतं, न्याय काय असतो हा दाखवून दिला तो राजा आपला छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या हिंदुस्थानच्या मातीमध्ये जन्माला आले. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवणं हे आपल्याला गफलत ठरेल का काय असा प्रश्न माझ्या मनाला पडतो. कारण ज्या छत्रपती शिवरायांनंतर छत्रपती संभाजी महाराजांनी नऊ वर्ष आपलं राज्य पेललं, त्या छत्रपती संभाजी महाराजांनंतर सत्तावीस वर्ष ज्या ताराराणींनी आणि ज्या इथल्या संताजींनी, धनाजींनी हे राज्य पेललं, त्या छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी महाराजांनंतर ज्या महाराजांनी अग्निकुंड आपल्या सगळ्यांना दिला होता की प्रत्येक रयतेला पोटास लावलं पाहिजे, रयतेच्या डोईवरती सुखाचं छत्र निर्माण झालं पाहिजे, ते छत्र निर्माण करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनंतर पेशवाईपर्यंत अख्ख्या मावळ्यांनी केलेलं आहे. म्हणजे हे राज्य फक्त महाराष्ट्रापुरतं नव्हतं, अहत तंजावर ते तहत पेशावर अवघा मुलूक आपला. म्हणजे खऱ्या अर्थानं पश्चिम बंगाल असेल, उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल किंवा गुजरात असेल, आंध्र प्रदेश असेल, केरळ असेल, तमिळनाडू असेल, अख्ख्या मुलकांवरती छत्रपती शिवरायांचा भगवा ध्वज हा लढत होता. म्हणजे आपण खऱ्या अर्थानं जातीमध्ये भांडत बसतो, अनेक जाती राजकारण या हिंदुस्थानच्या मातीमध्ये तयार होतात. त्यावेळेस मला जाऊन कुठे प्रश्न पडतो की ज्या शिवरायांचा विचार मी आपल्यासमोर मांडत असताना की छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त एका जातीपुरतं मर्यादित ठेवायचं हे प्रत्येक शिवरायांच्या मावळ्यांनी मनाला प्रश्न केला पाहिजे की ज्या माझ्या राजाने अठरा पगड जाती बारा ते बारा बलुतेदारांना एका पंक्तीमध्ये जेवणासाठी बसवलं आणि हा राजा फक्त पंक्तीमध्ये बसलाच नाही तर इथल्या रयतेच्या घरापर्यंत गेला, मोडक्या तोडक्या मावळ्यांपर्यंत गेला आणि त्याला सांगितलं की हे राज्य माझं आहे. का छत्रपती शिवराय म्हटले हे राज्य शिवरायांचं आहे, हे राज्य भोसल्यांचं आहे? तर नाही, छत्रपती शिवरायांनी सांगितलं हे राज्य तुमच्यासाठी आहे आणि हे राज्य आपल्या सगळ्यांना मिळून तयार करायचं आहे. जो विचार जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्याला दिलेला आहे, एकमेकांचे सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, तो विचार छत्रपती शिवरायांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी खऱ्या अर्थाने मातीसाठी पेललेला आहे. मग छत्रपती शिवरायांनंतर काय झालं तर छत्रपती संभाजी महाराज या मातीला छत्रपती शिवरायांनी दिले आणि छत्रपती संभाजी महाराजांनंतर राजाराम महाराज असतील, ताराराणी असतील, असे असंख्य मावळे आपल्या मातीसाठी लढले. मग आत्ताचा मावळा काय करतोय? मग खऱ्या अर्थाने शाळेप्रती आपले काहीतरी कर्तव्य असतात. ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाप्रती प्रती आपण काहीतरी देणं लागत असतो. हा इतिहासाचा वसा आणि वारसा आपल्याला कोणी दिलाय? छत्रपती छत्रपती शिवरायांनी दिलेला आहे. म्हणून तर सारखं मला म्हणावंसं वाटतं ना, सकल सुखांचा केलाय त्याग म्हणून अवतरलाय आजचा योग हा. म्हणजे छत्रपती शिवरायांनी आपली सुख बाजूला ठेवली नसती. आता महाराजांना वाटलं असतं ना, अरे एका राजाचा पुत्र आहे, राजविंडा तरुण आहे, एखादं कॅबिनेट मंत्रीपद घ्यावं, एखादं मस्तपैकी खासदारकी लढवावी, तर नाही, कारण तत्कालीन काळ हा वेगळा होता. छत्रपती शिवरायांनी आपल्या सुखांचा त्याग केला म्हणून आज खऱ्या अर्थानं लोकशाही या हिंदुस्थानच्या मातीमध्ये दिसते. कारण कविराज भूषण म्हणतात ना, काशी की कला जाती, अरे काशी की कला जाती मधुरा मस्जिद बसती, छत्रपती शिवाजी महाराज नव्हते तो सुन्नत हम सबकी होती, अरे सुन्नत हम सबकी होती. हे छत्रपती शिवरायांच्या तत्कालीन काळामधला कविराज भूषण, हा कविराज भूषण जन्म कुठला? उत्तर प्रदेश मधला. आणि आपण भांडणं कोणासोबत करायची? युपीवाल्या भैयांसोबत. मग आपण महाराष्ट्रामधला तरुण खऱ्या अर्थानं युपीवाले भैया इथं येऊन ज्या प्रकारे कष्ट करतात ते देखील छत्रपती शिवरायांचे मावळेच आहेत. कारण छत्रपती शिवरायांनी कधी विचार नाही केला की स्वराज्य मला फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवायचंय का? अजिबात नाही. कारण छत्रपती शिवरायांची राजमुद्रा काय सांगते आपल्याला? प्रतिभचंद्र लेख व वर्धिष्णु विश्ववंदिता शाष्णु शिवसैशा.